वडनेर भैरव येथे श्री कालभैरवनाथ महाराज देवस्थानचा प्रतिवर्षीप्रमाणे नाथ महाराजांचा वार्षिक उत्सव गावकऱ्यांच्या सहकार्याने मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने संपन्न होत असून या उत्सवाच्या दरम्यान आयोजित अखंड हरिणाम सप्ताहात महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांनी आपल्या वाणीसेवेने भक्तांना आध्यात्मिक संदेश दिला आहे. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजनबद्ध व आकर्षक आयोजन देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आले असून कालभैरव जयंतीच्या दिवशी सायंकाळी 6:30 वाजता श्री कालभैरवनाथ महाराजांचा जन्मोत्सव विधिवत संपन्न होणार आहे. त्यानंतर गावातून भव्य पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यामध्ये पारंपरिक संबळ, ढोल, ताशा, दिंडी पथके, सांप्रदायिक वाद्य व विविध सांस्कृतिक पथकांचा सहभाग असणार आहे. संपूर्ण मिरवणूक ही बघण्यासारखी असून भक्तिमय वातावरणात निनादणार आहे. तसेच अखंड हरिणाम सप्ताहाची सांगता उद्या काल्याच्या कीर्तनाने होणार असून कार्यक्रमानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. या सर्व उत्सवात वडनेर भैरव ग्रामस्थांचा, भाविकांचा व देवस्थान ट्रस्टचा खारीचा वाटा असून श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा सुंदर संगम या उत्सवातून अनुभवायला मिळत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, चांदवड.
नमस्कार. विश्वेश्वरं माधवं धुंडिं दंडपाणिं च भैरवं वंदे काशी गुहां गंगा भवानी मणिकर्णिकां. तीक्ष्णदंष्ट्रमहाकाय कल्पान्तदहनोपम भैरवाय नमस्तुभ्यं अनुज्ञां दातुमर्हसि. सर्वांना सप्रेम जय हरी. वडनेर भैरव येथे प्रतिवार्षिक श्री कालभैरवनाथ महाराज जन्मोत्सवाच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह इथे संपन्न होत असतो. या सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांचे मस्त कीर्तन होत असतात. तसेच पहिल्या दिवशी या मंदिरामध्ये घटस्थापना होऊन वीणापूजन होतं. त्यानंतर दर दिवशी मान्यवरांची कीर्तनं होतात. नामांकित कीर्तनकार या मंदिरामध्ये येत असतात. त्याचबरोबर पहाटे काकड आरती होते. त्याच्यानंतर ज्ञानेश्वरी ग्रंथराज पारायण होतं. त्याचबरोबर महिलांचं भजन होतं दुपारी. नंतर संध्याकाळी प्रवचन, हरिपाठ व हरिकीर्तन होऊन गावातील लोक या ठिकाणी दोन्ही वेळेला महाप्रसादाचं नियोजन करत असतात आणि मोठ्या उत्साहामध्ये हा सप्ताह संपन्न होत असतो. आजचा हा दिवस जो आहे, हा दिवस कालभैरव जयंतीचा महापर्वकाल आहे. आजच्या या दिवशी कालभैरव जयंतीच्या निमित्ताने भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने मोठी पालखी व वाद्य मिरवणूक अशी संपन्न होते व त्याचबरोबर या संपूर्ण नगर प्रदक्षिणा होऊन या पालखी सोहळ्याची सांगता होते, महाआरती होते आणि उद्या या सप्त्याची सांगता होऊन सर्वांना महाप्रसाद दिला जातो. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी या कालभैरव जन्माष्टमीच्या निमित्ताने उद्या सर्वांनी महाप्रसाद घेण्यासाठी यावं. तसेच आज पालखीच्या सोहळ्यामध्ये सर्वांनी सहभाग आपला नोंदवावा. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.